तर गरुडवेल कशासाठी उपयोगी आहे तुमका काकी सांगित.
नाव आहे तिका गुळवेल.
गुळवेल.
हा, हिचं नाव गुळवेल, आपण गावठी भाषेत गरुडवेल बोलतात तिका.
अच्छा, त्याचो काय उपयोग काय त्याचो?
तिचा उपयोग म्हणजे
हे दोन्ही 50 रुपये आहेत हे बघा, स्वस्त आहेत ना हे?
कशी कोडी आहे?
50 रुपये जोडी. हे का चारोळी म्हणतात, चारोळी जी दुकानात सुद्धा मिळतात. दुकानात कशी मिळतात माहित नाही, पण ही किती रुपये तुमच्याकडे ही? इकडे कुर्ले आहेत हे बघा, 200 रुपये वाटो, 8 कुर्ले आहेत. तर मित्रांनो, Aachra म्हटल्यावर तुमका काय आठवता? माका आठवता Aachra म्हटल्यानंतर डाळाप स्वारी, त्यानंतर गाव पळण, रामनवमी जी मंदिरात साजरी होता, त्यानंतर गणेश उत्सव तो पण मंदिरात साजरा होता. तर असे प्रमुख सण आणि उत्सव जे रूढी परंपरा असतात ते माका आठवतात. तर Aachra म्हटल्यानंतर ह्यो जो चौक आहे ना, आता चौक म्हटल्यावर 4 रस्ते एकत्र येतात. तर एक रस्तो आपल्या मागे जो दिसता तुमका तो जाता देवगडमध्ये, या साईडचा रस्तो जाता तो कणकवलीमध्ये. आणि ह्यो बघा, ह्यो माझ्या मागचा जो रस्तो आहे ना तो आपल्या बंदरावर जाता, Aachra बंदरावर. आणि एक रस्तो जाता malvan. तर malvan इकडनं साधारण 20 किलोमीटर आहे, कणकवली आणि देवगड 30 किलोमीटर. आणि एक रस्तो जाता तो आपल्या Aachra बंदरावर, ज्या ठिकाणी आपलो आठवडा बाजार भरता. तर आपण आज इलो आठवडा बाजार आचऱ्याचो बघू. आणि आचऱ्याचो बाजार आहे ना तो आठवड्यातला 2 दिवस भरता, एक म्हणजे गुरुवार आणि एक म्हणजे रविवार. तर आपण आता रविवारचो बाजार बघू गेलो. तर जास्त वेळ न घालवता आपण आठवडा बाजारात जाऊया आणि काय काय नवीन आता बघूया. आठवडा बाजारात मी आता चलत दिलंय तर खूप मोठो बाजार असा आणि गर्दी पण भरपूर होती. तुमका पण दाखवते नक्कीच, तुम्ही पण पूर्ण व्हिडिओ बघा आणि ज्या आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. तुम्ही कणकवली साईडने जर इलास ना तर तुमच्या उजव्या बाजूक देवगडाक जाऊक रस्तो हा. समोर तुम्ही जर गेलास कणकवली साईडना तर तो आपल्या Aachra बंदरावर जाता आणि डाव्या साईडीक malvanाक जाता. तर इकडे गजानन मेडिकल आसा समोर दिसता आपल्याक. तर त्या आमच्या गावातलाच म्हणजे चुनवरे गावातले त्याचे ओनर असत, जे परब असत, स्थायिक जरी आचऱ्यात असले तरी ते आपल्या चुनवऱ्या गावचेच ग्रामस्थ असत. वरती बघू शकतास तुम्ही ग्रीन नेट टाकलेला, त्यामुळे जास्त ऊन लागत नाही, थोडंसं तरी थंडावा वाटतं या ग्रीन नेटमुळे. आणि पुढे पण आपल्या आठवडी बाजारात प्रत्येक व्यापाऱ्यांनी असे ग्रीन नेट लावलेले आहेत दोन्ही साईडला ताणून, त्यामुळे ऊन आपल्या एक लागायचा नाही. तर मित्रांनो इकडे आपल्या गावठी भेंडे दिसतात ते बघा.
त्या शेजारच्या परड्यातले आहेत ते.
हा, ही वेलची केळी.
20 रुपयान फक्त. हो, वेलची कळी 50 रुपये डझन.
तर हे जे ओले काजू आहेत ना हे साधारण 100 एक नग असत, 320 आहेत काका, 300 देते बोलले आहेत.
300 रुपये, 300 रुपये, 320 आहे ना.
त्यानंतर हे गावठी अंडी आहेत, गावठी अंडी 50 रुपयाची 4 आहेत. आणि हे आपल्या प्रत्येकाच्या परड्यात मिळणार आहे सुक्या खोबऱ्या.
नारळाचा कसा आहे काका या?
साधारण 30 रुपयाने एक. 30 रुपये, 280 रुपये किलो.
30 रुपयांनी एक. 30 रुपये एक. हा, Okay okay okay.
हे ते हे घेऊन जा द्राक्षा, 100 रुपये दोन, 100 रुपये.
हां, द्राक्षा पण आहे ते बघा. तर असं आपल्या या गावठी दुकाना सगळं शेतमाल आपल्या घरातलोच असा, हे पोहे वगैरे सगळा.
पोहे घेऊन जा.
ही मेथीची भाजी आहे तुमका समोर दिसता ती 20 रुपयाचे 4 होते. हे बघा, हे जवळपास 5 रुपये एक आहे. आणि इकडे सगळं गावठीच आहे. इकडे दोडकी आहेत, त्यानंतर पडवळ आहेत, हे शेंगे आहेत, म्हणजे काय म्हणतात ते का शेंगलाचे शेंगे, हे भोपळ्याचे सगळे बेशी कापलेले आहेत,
ही वांगी आहे
सगळा गावठी आहे बघा.
ही भरिताची वांगी.
तर या आजीकडे आपण तोंडली बघलंय. आता ह्या आचऱ्याच्या बाजारात तोंडली नवीन बघितलंय मी, बाकीच्या बाजारांमध्ये नाही बघत आहे, पण या आचऱ्याच्या बाजारामध्ये तोंडली 20 रुपये ना यो. इकडे काळी मिरी पण आहे बघा. हे मोड काढलेलं धान्य कसा आता? मोड काढलेलं धान्य कसा आता?
20 रुपयांनी
एक पेलो 20 रुपये. काय काय मोड काढलेला तुझ्याकडे? फक्त ह्याच होते, फक्त मुगच आहेत. इकडे भुईमुगाचे शेंगे पण होते बघा. लिंबा कशी घे? 20ची 3. ओके.
लांब ठेवले.
ते बघा शेंगलाची भाजी पण इली हा, म्हणजे जे शेवग्याचे शेंगा असतात ना त्यांची भाजी आहे. 20 रुपयाची एक जुडी आहे. आणि ही सुरण, सुरण 20 रुपये एक भेस.
आवडतात ना.
तर मित्रांनो ह्या काकीकडे ना इकडे गरुडवेल पण आहे बघा. गरुडवेलचो वाटो लावलेलो हा. तर गरुडवेल कशासाठी उपयोगी आहे तुमका काकी सांगित.
गुळवेल नाव आहे का? गुळवेल.
गुळवेल,
हा, हिचं नाव गुळवेल, आपण गावठी भाषेत गरुडवेल बोलतात एका.
अच्छा अच्छा. त्याचो काय उपयोग काय त्याचो?
हिचा उपयोग म्हणजे आपलं उष्णता, म्हणजे उष्णता अंगातली जे काय गरमीचा त्रास होतो ना काय काय जणांका, ती उष्णता हिचं पाणी पाण्यात टाकायची कांडी दोन, आणि ते पाणी सकाळी प्यायचं.
हा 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 हा.
त्यामुळे अंगातली उष्णता कमी होता. ब्लड प्रेशर, डायबिटीस किंवा सांधेदुखी, आयुर्वेदिक औषध 7 हजारावर एक औषध आहे.
7 हजारांवर एक औषध गरुडवेल.
हा, आयुर्वेदिक आहे.
आणि एवढं वाटो 50 रुपया, म्हणजे 50 रुपयात 7,000 गायब.
50. हा,
50 रुपयात 7,000 गायब. <laughs>
7 हजार गायब म्हणजे आजार गायब.
7,000 गायब.
हा,
50 रुपयात 7,000 गायब, बरोबर ना?
पण ते डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलं तर सगळ्यात उत्तम.
ओके, म्हणजे डॉक्टराचा सल्लो घेऊ गो पहिलो.
हो.
अरे तर इकडे बेडगी मिरची 160 रुपये किलो. आणि ही खयची हा? त्यातलीच हा, एकच हा.
तिखट आहे जरा, तिखट आहे.
अच्छा, 160 रुपये किलो.
160 रुपये किलो.
ओके. आणि त्यासाठी सगळं बाकीचा गरम सामान ठेवला, गरम मसाला, खडा मसाला.
तो गरम मसाला तिखट.
धणे 40 रुपये किलो.
किती?
धणे 40 रुपये किलो, खसखस 1200 रुपये किलो, बडीशेप 100 250 रुपये किलो, जायफळ 50ची 10 15 घालतो, मिरी 600 रुपये किलो.
अच्छा, बडीशेप. ओके. मिरी कशी आहे? मिरीचा रेट काय? 600 रुपये किलो.
किलो सगळं होलसेल रेट आहे.
ओके ओके.
आमचे दुकान आजचे दिवस.
तर मित्रांनो ह्या बाजूक आपण फुरसाई मंदिराच्या इथपर्यंत येईल, त्याच्या खाली रस्त्यावर पण बाजार आणि आतमध्ये पण आहे बघा. पण हे सगळे मिरचीवाले बसले आहेत, म्हणजे मिरची, खडा मसाला, सुका जो काय मसाल्याचे पदार्थ ते सगळे या साईडीक बसले आहेत. आणि इकडे पार्किंग केलेले आहेत बाकीचे सगळे बाजारातले व्यापारी इलेले गाडी आहे. तर इथून परत आपण खाली जाऊया. तर या समोर भाजीचं दुकान आहे बघा समोर, आणि त्याच्या समोरच या चपलांचं वगैरे दुकान आहे मोठा. हई थोडी सावली वाटता कारण बाजूक ही आंब्याची झाडं आहेत मोठी मोठी, हे बघा. पण पुढे गेल्यावर हुलपाक होता, दोन वेळा आंघोळ केल्यासारखी वाटता, एवढं घाम येता. इकडे एक फळाचं दुकान आहे, तिकडे पण मस्त टरबूज असत, आपले डाळिंब असत, सफरचंदा, काळी द्राक्षा, सफेद द्राक्षा आणि केळी पण आहे बघा. चांगले मस्त फळं आहेत, फ्रेश एकदम. तर मित्रांनो आपल्या स्टुडिओच्या समोर बसणारे पाटकर आहेत ना श्रावणमधले, ते सुद्धा या बाजारात येतात, आचऱ्याच्या बाजारात. आचऱ्याचा बाजार मोठा असतो ना ह्यो, जवळजवळ 1 किलोमीटरचा अंतर आहे स्टार्टिंग, म्हणजे त्या नाक्यापासून, चौकापासून त्या मच्छी मार्केटपर्यंत.
खूप मोठं. होय, जास्त असं. चौकापर्यंत, नाक्याच्या पुढेपर्यंत, चौका खालीपर्यंत आला तो बाजार.
हो, मच्छी मार्केटपर्यंत.
मच्छी मार्केटच्या पुढे अजूनही जाता तर दिसतो ना असं.
तुम्ही अजून खयचे खयचे बाजार करतास?
malvan, विरण, हे दोन कट्टा.
सोमवारचो असतो तो. हे दोन म्हणजे गुरुवारचो पण असता.
हा,
गुरुवारचो एवढंच भरता की कमी भरता असं काय?
असं काय नाही, गुरुवारचं एवढंच भरतं, ह्याच्यापेक्षा कधी कधी भरतात.
ओके.
तो ह्यो तुझा बागायत ते 8 दिवस फिरत असतो आम्ही.
भोपळा कसा?
भोपळा 20 रुपये.
भोपळ्याचे भेस 20 रुपये आणि ह्यो अक्को
किलो 40 रुपये किलो.
40 रुपये. मग अक्को घेऊक परवडता.
होच परवडतं.
आचऱ्याच्या बाजारात ह्या पहिल्यांदा बघूक मिळाला, बाजारात विकू गेलेला. ही चाराबोराची गरज म्हणजे हेका चारोळी म्हणतात, चारोळी जी दुकानात सुद्धा मिळतात. दुकानात कशी मिळतात माहित नाही, पण ही किती रुपया तुमच्याकडे? ही 400 रुपये एक बॉटल. आणि असे त्यांच्याकडे 4 बॉटल आहेत. दुकानात कसे आहेत?
3500 रुपये किलो.
3500 रुपये किलो. अरे बापरे, <laughs> 3500 रुपये किलो. आणि ही 400 रुपयाची यांच्याकडे एक क्वार्टर आहे बघा.
त्याच्यानंतर ही 50 रुपये चिंचेचा आंबाट ना या. हे बघा, या 50 रुपया. हे का मीठ लावून ठेवतात खराब होऊ नये म्हणून ना.
चिंचारे वगैरे काढायला.
हां, मग हे का काय होत नाही. किती वर्ष राहतं तरी ही?
किती वर्ष राहतो माझ्याकडे अजून 3 वर्षाचा आंबाट आहे घरात.
काहीच होणार नाही त्यांका.
म्हणजे चिंचारे काढले पाहिजे. चिंचारे काढले तर चिंचारे किडे लागतात.
हां, आतमधले बिये काढू आहेत. बरोबर बरोबर. आतमधले बिये काढून जर मीठ लावून ठेवलास ना तर ह्या कितीही वर्ष राहता, लाईफ टाईम. तर ह्या पण खूप ठिकाणी उपयोग होता आपल्या जेवणात सुद्धा. तर त्या सुद्धा आपल्या आचऱ्याच्या मार्केटमध्ये बघूक मिळता, weekly market आपला. ही कोकमं कशी आहेत?
150 रुपये अर्धा.
150 रुपये अर्धा किलोचे आहेत ना पॅकेट? Okay okay. हे बघा आबोलीचे हार आहेत, हे 20 रुपये एक हा. त्या बायकांका सगळ्यात आवडणारो हार आहे ना ह्यो. कोण करता? तूच करता काय? तूच करता? हयची तू? हयची आचऱ्यातली? अच्छा. तर काकी ही बघा आबोलीची हार घेऊन इली हा. आणि यांच्याकडे भाजी सुद्धा. ही भाजी काय, ही ह्याची आहे ना भाजी? पालक भाजी. किती रुपये ही? 20 रुपये. आणि हे शेंगे पण 20 रुपये 4. तर कालच्या एका बाजारात आम्ही बघितलेलं तर काय म्हण भरपूर भाजी होती, खपली सगळी. कितीशी घेऊन येतं भाजी? सगळी संपवलं. आता हे 2-4च रवल्यात तेवढे, बाकी सगळी संपवलं. बरं आहे ना मार्केट मोठं, खूप मोठं असतं ना बाजार ह्यो. आणि खयचे खयचे बाजार करतं? मी विरणीवरचो. तू आणि खयचे खयचे बाजार करतं? ह्यो एकच बाजार करतं? गुरुवार आणि रविवार, म्हणजे आठवड्यातनं 2 बाजार करतं. अरे वा. हे बियाण्याचे भेंडी आहे ते बघा, म्हणजे सुकवतात आतमध्ये आणि आतमध्ये बिये तयार झालेले असतात, तेच परत रुजत घालायचे. तर ह्यो वाटवा ना 50 रुपये काकांकडे. आणि इकडे तिरफळा सुद्धा. तिरफळाचा कसा होता पॅकेट?
20ला एक, 50ला 3.
आतमध्ये ते बिये नाहीत ना, बिये काढलेले आहेत. 20ला किती?
20ला एक, 50ला 3.
20ला 1 आणि 50ला 3.
तर आपल्या इकडे सुकी मच्छी दिसता आणि त्या सुकी मच्छीच्या बाजूकच आतमध्ये मच्छी मार्केट आहे बघा. याचा तुमका मोठा दिसता ह्या मच्छी मार्केट हा. आतमध्ये जाऊन आपण बघूया खयचे खयचे मासे आहेत ते. तर या ठिकाणी बाहेर बसलेली असतात ना, ही मच्छी आपल्याला सुटी करून देतात, साफ करून देतात व्यवस्थित. हे बघा,
बांगडे घेतले ना, काय हे कापतायत. हा?
एका वाट्यात जवळजवळ 20 बांगडे आहेत आणि 100 वाटो होतो. एवढे स्वस्त बांगडे आहेत इकडे. हे बघा, पुढे पण बघूया खयचे आहेत ते. ह्यो कसो 600. मोठी कोलंबी पण आहे बघा. हा 200 रुपयाचा वाटो होतो. अच्छा, हे खायचे मासे तांबोशी. किती रुपये तो वाटो? दोन औ 400 देतात. 500 रुपये वाटो हा, 400 देतात. तर ह्यो मुळ्याचो वाटो 100 रुपये आहे बघा. तो कसो हा वाटो 100 रुपयात ना? बांगडे 50 रुपये वाटो हा. हैचे आचऱ्यातलेत ना सगळे मासे? सगळे मासे हैचेत ना आचऱ्यातले? बाहेर ना काही ना नाही नाही ना तकडे देवगडचे आहेत. हय तर ह्या कशी आहेत? मोरी कशी हा? 500चे 3. ओके. इकडे कुर्ले होते बघा, 200 रुपये वाटो, 8 कुर्ले आहेत. बारीक बारीक पेडवे बिडवे होते बाकीचे सगळे. माकल्याचो कसो होतो वाटो? 200.
<laughs> व्हिडिओ करतोय. 200 रुपये माकलेचो वाटो आहे. हे माकले होते बघा, मस्त लागतात माकले. तर मित्रांनो, या मच्छी मार्केटमध्ये आचऱ्यातले आणि देवगडातले मासे येतात, ताजे फ्रेश एकदम असतात हे बघा सगळे. आपल्या विरणीच्या बाजारातले अजून एक व्यापारी आहे बघा, सुकी मच्छी. तोच रेट आपल्या विरणीच्या बाजारात असतातच. ह्या इथं कसा आता 25 ना काय पण 30 30 50 2.
30 रुपये, 30, 50ला 2.
चौकातनं बंदराच्या साईडी गेल्यानंतर तुमका मच्छी मार्केट मिळता आणि मच्छी मार्केटकडनं सरळ तुम्ही थोडंसं पुढे गेल्यानंतर तुमका रामेश्वर कृपा हॉटेल मिळता आणि घरगुती खानावळ. तर इकडे चविष्ट सुंदर असं जेवण असता. तुम्ही व्हेज नॉनव्हेज काही इकडे सांगू शकता अगोदर. छोटासा हॉटेल आहे पण मस्त अशी टेस्ट असता व्यवस्थित. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा जर इकडे येईल तर. कॉन्टॅक्ट नंबर हे तुमका समोर दिसता, पॉज करून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास. रामेश्वर कृपा हॉटेल लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आचऱ्याची व्हिडिओ जर तुम्ही करू गेलास ना तर खूप मोठी व्हिडिओ होऊ शकता. इकडची पर्यटन स्थळा, त्यानंतर इकडची बीच रिसॉर्ट वगैरे, कणकवली, देवगड, malvan अशी तिन्ही शहरांच्या मध्ये असलेला या ठिकाण असा Aachra. आणि तुम्ही जर मागे बघितलं असता न्यू इंग्लिश स्कूल आचऱ्याचा, तर ह्या कॉलेजमध्ये किंवा हायस्कूलमध्ये कोण कोण होते नक्कीच कमेंट करा. आजची तुमका आठवडा बाजारची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा माका. आणि अजूनही तुमका जर माहीत असतील आजूबाजूचे कोणते aathavdi bajar भरतात ते, तर ते तुम्ही त्यांचं वार पण आणि ठिकाण पण म्हणजे कुठे बाजार भरतात ते ता तुम्ही जर माका सांगितलं कमेंटमध्ये तर मी नक्कीच तासुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न करीन. आपल्या इंस्टाग्रामवर पण पेज असा कोण रे ह्यो नावाचा, ज्याचो ID तुमका व्हिडिओच्या शेवटी मिळत, तेका पण फॉलो करा. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा, म्हणजे पुन्हा पुन्हा तुमका नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळाल. पुन्हा एकदा लवकरच भेटू, तोपर्यंत बाय बाय.